नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. यावर्षी अतिशय दुर्मिळ संयोग जुळून आला आहे, तो म्हणजे असा की 14 तारखेला षटतिला एकादशी आहे आणि 14 तारखेला मकर संक्रांत देखील आहे. तर जे श्री गजानन विजय ग्रंथाचं दशमी एकादशी द्वादशीचं पारायण करत असतील त्यांनी कसं करावं, ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी काय करावं, त्यासोबतच जे एकादशीचं व्रत करत नाही त्यांनी कसं करावं, त्यासोबतच देवांना नैवेद्य काय दाखवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. मुळातच पौष महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि पौष महिन्यामध्ये पारण करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि मकर संक्रांत देखील आली आहे, षटतिला एकादशी देखील आलेली आहे. त्यामुळे श्री गजानन विजय ग्रंथाचं दशमी एकादशी द्वादशीचं पारायण ज्यांच्याकडून शक्य असेल त्यांनी आवर्जून करावं. आता ज्यांचं पारायण चालू आहे, कुणी संकल्पयुक्त सेवा करत असेल किंवा कुणी महाराजांच्या चरणी सेवा अर्पण करायची असेल म्हणून दशमी एकादशी द्वादशीचं पारायण जर करत असेल तर तुम्ही पारायण आवर्जून करावं. 13 तारखेला तुम्हाला सुरुवात करायची आहे, कारण त्या दिवशी दशमी आहे आणि त्या दिवशी भोगी देखील आहे. तर अत्यंत पवित्र दिवसही आले आहे, कारण की संक्रांतीचा जो सण आहे तो मुळातच 3 दिवसाचा असतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. तर या दिवसामध्ये तुमचं पारायण घडत आहे आणि या दिवसामध्ये एकादशी देखील आलेली आहे, त्यामुळे अत्यंत पवित्र दिवस आहे. तुम्हाला पारायण करायची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून पारायण करावं. आता त्यामध्ये देखील कन्फ्युजन आहे की 14 तारखेला संक्रांत आहे, तर मग संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे, जेव्हा वान ववसा करायचा आहे तो जो काळ आहे तो 3 वाजेच्या नंतर सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही 13 तारखेला पारायण करा. मंगळवारी तुम्ही पारायण करू शकता. 7 अध्याय घ्यायचे आहेत. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी 7 अध्याय घ्यायचे आहेत आणि किंक्रांतीच्या दिवशी 7 अध्याय घ्यायचे आहेत. त्या दिवशी द्वादशी आहे. मग दशमी एकादशी द्वादशीचं असं तुमचं 3 दिवसीय पारायण होऊन जाईल. सकाळी गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर आपण 7-7 अध्याय घेऊन आपलं पारायण हे 3 दिवसामध्ये पूर्ण करतो. तर या 3 दिवसामध्ये तुम्ही पारायण तुमचं पूर्ण करू शकता. संक्रांतीचा जो वान ववसा आहे तो 3च्या नंतर आहे, त्यामुळे सकाळी तुम्ही लवकर उठून तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करून घेऊ शकता. आता ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी कसं करावं, तसं तर आता ज्यांना उपवास आहे संक्रांतीचा देखील अनेक ठिकाणी उपवास केला जातो. काही ठिकाणी फक्त संक्रांतीचं वाण देतात तोपर्यंत उपवास केला जातो किंवा काही ठिकाणी संक्रांतीचा जो पूर्ण दिवस आहे त्या दिवसभरामध्ये उपवास केला जातो. आता त्या दिवशी एकादशी देखील आहे, तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की वाण देईपर्यंत आम्ही उपवास करतो, त्यानंतर आम्ही उपवास सोडतो. आता काही भागांमध्ये शहर बदललं, गाव बदललं की पद्धती वेगवेगळ्या आहेत. काही भागामध्ये पूर्ण दिवस उपवास करतात, दुसऱ्या दिवशी उपवास हा सोडला जातो संक्रांतीचा. तर आता एकादशी देखील आहे, मला देखील एकादशी आहे, तर मग मी दुसऱ्या दिवशीच उपवास सोडणार आहे. परंतु त्या दिवशी काय करावं, त्या दिवशी तुम्ही तिळगुळ तुम्ही खाऊ शकता, कारण की षटतिला एकादशी आहे. पौष महिन्यामध्ये कुठल्याही उपवासाला, मग ती चतुर्थी का असेना, त्या उपवासाला आपण तिळगुळाचं सेवन करू शकतो. तुम्ही तिळगुळ खाऊन तुमचा उपवास करा.
त्यासोबतच भगर वगैरे खाऊन जे उपवासाचे पदार्थ वगैरे आहेत ते खाऊन तुम्ही एकादशीचं व्रत करू शकता. त्यासोबतच आपल्याला संक्रांतीचा देखील उपवास घडणार आहे. आणि ज्यांना उपवास करायचा नाही एकादशीचा, मग तुम्ही तुमच्याकडे जर का पद्धत असेल की वाण दिल्याच्या नंतर तुम्ही उपवास सोडत असेल तर तुम्ही सायंकाळच्या वेळी तुम्ही तुमचा उपवास हा सोडून घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की देवांना नैवेद्य काय दाखवायचा आहे. संक्रांत म्हटल्याच्या नंतर अनेक ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. आमच्याकडे देखील पुरणपोळीचाच नैवेद्य हा देवांना दाखवला जातो. तर आता देवांना उपवास नाही, उपवास हा आपल्याला असतो. एकादशीचा उपवास आपल्यालाच असतो, देवांना नसतो. फक्त भात बनवायचा नाही, भात दाखवायचा नाही, परंतु आपण उपवास करू शकतो, पुरणपोळी देवांना दाखवू शकतो, परंतु आपण पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तो देवांना दाखवू शकतो, कारण की उपवास हा आपल्यासाठी आहे, देवांसाठी नाही. आपण फक्त जेवण करायचं नाही, आपण दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला पुरणपोळी वगैरे खायची इच्छा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी खाऊ शकता, देवांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काही गोष्टी करण्याला महत्त्व आहे, जसं की तिळगुळाचं दान करण्याला महत्त्व आहे. तीळ तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता, तिळाचं उटणं लावून तुम्ही आंघोळ करू शकता. मुळातच या दिवशी जे आहे ते सूर्यनारायणाची देखील उपासना केली जाते, सूर्यनारायणाला अर्घ दिला जातो. त्यामध्ये तीळ टाकून पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्ही सूर्यनारायणाला अर्घ देऊ शकता. मुळातच या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जास्तीत जास्त तिळाचा उपयोग करायचा आहे आणि षटतिला एकादशी आहे, त्यामुळे तिळाचा उपयोग हा झालाच पाहिजे. तर तुम्ही जास्तीत जास्त तिळाचा प्रयोग करण्याचा प्रयत्न करा, तिळाचं दान करा, तिळाचं उटणं लावा, तीळ आंघोळीमध्ये टाका, तिळाचा अर्घ जे पाणी आहे तिळाचा तीळ पाण्यामध्ये टाकून अर्घ तुम्ही सूर्यनारायणाला द्या, कारण की या दिवशी सूर्यनारायणाची उपासना करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर संक्रांतीचा जो दिवस आहे तो अतिशय पुण्यवान आहे. त्यासोबतच या दिवशी षटतिला एकादशी देखील आलेला आहे, त्यामुळे हा दुर्मिळ संयोग जुळून आला आहे. तर या दिवशी ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं नाही, होऊ शकत नाही, त्यांनी काय करावं? तुम्ही नामस्मरण करा, स्तोत्राचं वाचन करा, बावन्नीचं वाचन करा, कारण की हे जे दिवस आहेत 3 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. संक्रांतीचा दिवस देखील अतिशय महत्त्वाचा आहे. तर तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होऊ शकत असतील त्या त्या सेवा तुम्ही आवर्जून करा. त्यासोबतच एकादशी असल्यामुळे पांडुरंगाची, नारायणाची भक्ती करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही हरिपाठ घेऊ शकता, तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं देखील तुम्ही वाचन करू शकता, कारण की ह्या ज्या तिथी असतात असे जे दुर्मिळ संयोग जुळून येतात त्या दिवशी आपण आवर्जून शक्य तेवढी आपल्याकडून भक्ती करण्याचा नक्की प्रयत्न करावा. आता मान्य आहे खूप घाई आहे, कारण संक्रांत आहे, स्त्रियांची जास्त गडबड असते, पुरुषांना एवढा ताण नाही, परंतु स्त्रियांची जास्त गडबड असते संक्रांतीच्या दिवशी. तर तुम्ही शक्य असेल तेवढं तुमच्याकडून भक्ती करण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, उपासना करण्याचा प्रयत्न करा. आणि हे जे काही आपले सणवार येतात, ह्या ज्या काही पवित्र तिथी येतात त्या दिवशी आवर्जून महाराजांचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करावा, किंवा जे जे देवता त्या त्या तिथीला महत्त्वाचे असतात, जसं की एकादशी म्हटल्याच्या नंतर पांडुरंग, नारायण, विष्णू हे महत्त्वाचे आहेत. त्यासोबतच संक्रांत म्हटल्याच्या नंतर सूर्य भगवानांना अर्घ हा दिलाच गेला पाहिजे. तर आपण आवर्जून अतिशय 2-5 मिनटं लागतात अर्घ देण्यासाठी, परंतु सूर्यनारायणाची सेवा देखील करायला हवी, कारण की पौष महिना मुळातच हा सूर्यनारायणासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे पौष महिन्यामध्ये अनेक जण सूर्यदेवांना अर्घ देतात. पूर्ण महिना जरी शक्य नसेल तरीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सूर्यनारायण यांना अर्घ द्यावा. पाणी घ्यायचं आहे, लोटामध्ये पाणी घ्यायचं आहे, तांब्याच्या लोटामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये फूल टाकायचं आहे, अक्षदा टाकायचे आहे म्हणजे तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू टाकायचे आहे आणि थोडीशी तीळ टाकायचे आहे आणि सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तर अर्घ आपल्याला 9च्या आतच द्यायचा असतो, हार्डली हार्ड 10, परंतु 10 देखील खूप झाले. तुम्ही प्रयत्न करा की 9च्या आतच अर्घ देण्याचा प्रयत्न करा, कारण संक्रांत आहे, आपण लवकर उठतोच, त्यामुळे आपली आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर, देवपूजा झाल्याच्या नंतर लगेचच तुम्ही सूर्यनारायण यांना अर्घ द्यायचा आहे संक्रांतीच्या दिवशी. आणि ज्यांना एकादशीचं व्रत आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी उपवास सोडा. ज्यांच्याकडे संक्रांतीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जात असेल त्यांनी दुसऱ्या दिवशी सोडा. ज्यांच्याकडे संक्रांतीच्या दिवशीच उपवास सोडण्याची पद्धत असेल वाण दिल्याच्या नंतर, तर संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे तो 3 नंतर आहे, कारण की सूर्य जे आहेत ते मकर राशीमध्ये 3 नंतर प्रवेश करणार आहे. त्यामुळे संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो दुपारी 3 नंतरच चालू होणार आहे. त्यामुळे वाण वौसा देखील आपल्याला दुपारी 3 नंतरच करायचा आहे. त्यामुळे तुमच्या हातामध्ये अर्धा दिवस आहे. तुम्हाला जर का श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून पारायण करू शकता किंवा महाराजांचं नामस्मरण करा, स्तोत्राचं वाचन करा, बावनीचं वाचन करा, परंतु काहीतरी करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण ह्या ज्या तिथी आहेत त्या अतिशय शुद्ध असतात, पवित्र असतात. तर या तिथींवरती आपण भक्ती सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करावा. तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.